नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्रजासत्ताक दिनाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आज 26 जानेवारी आणि आज शुक्रवार. आज आपण बाजारात आलो चेअरमन साहेब दावणीवर सकाळ सकाळ आणि त्यांची काही खरेदी विक्री झाली 26 जानेवारीमुळे लवकरच आणि आज त्यांच्याकडे आज 2-3 म्हशी शिल्लक आहे. चला तर मित्रांनो, आपण त्यांचे रेट जाणून घेऊ आणि बाजाराबद्दल जाणून घेऊ. तर चेअरमन साहेब आपल्यासोबत उपलब्ध आहेत, तो काय म्हणतात आणि दावणीबद्दल त्यांचं जाणून घेऊ. नमस्कार चेअरमन साहेब.
हो नमस्कार, जय शिवराय.
जय शिवराय. चेअरमन साहेब, कसं काय आज 26 जानेवारी?
आज बाजार आज सुट्टी असल्यामुळं बाहेरचं गिऱ्हाईक भरपूर आहे.
हां हां हां
मालिकला सकाळी आज म्हणजे 11 वाजताच बाजार बराचसा हे झाला तो.
हो, बराच पांगला आहे आज बाजार. आज
सकाळी सकाळीच मालिकला आणि माल कमी आलता.
हां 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 माल
आज काय झालं, थोडस लोकांचं दचपत झाली 26 जानेवारी असल्यामुळं आणि तिकडं मोर्चा जरांगे पाटलाचा, त्याच्यामुळं लोक व्यस्त्या बंद आणि मालाचं प्रमाण आज कमीच होतं, त्याच्यामुळे आज सकाळीच माल विकला.
हां हो. आणि तर आपल्याकडे आज 2 म्हशी शिल्लक आहेत
हा दोन राहिल्यात आता, या मोठ्याला राहिल्यात.
मोठ्या मापाचे.
हो,
रेट एकदम रिजनेबल सांगताना
रिजनेबलच रेट आहे.
शेतकऱ्यांसाठी खास ऑफर.
हो, शेतकऱ्यांसाठी आपण शेतकऱ्यांना तर आपणच शेतकरी असल्यामुळे आपण शेतकऱ्यांना खूप सहकार्य करतो. आपण प्रत्येक वेळेस सगळ्याच गोष्टी सहकार्य करतो आपण त्यांना. आणि माल देताना सुद्धा आपण गॅरंटीचा दुधाच्या बोलीवर सगळ्या व्यवस्थितच माल देतो.
तर ही म्हैस आपली कोणत्या जातीतली?
ही प्युअर मुरा मसान.
मोर्रा मसान.
दोन्ही म्हशी पहा, दोन्ही म्हशी छातीला लागणाऱ्या मोठाल्या म्हशी.
एकदम मोठ्या मापाचे. आपल्याकडे निवडकच माल असतोय.
हा माल आपल्याकडे निवडकच असतो, चांगला माल असतो. आपण जास्त हे नाही, जास्त 4-5 म्हशी पण मोठाल्या म्हशी असतात.
तर ही किती वेळ त्याची?
ही तिसऱ्यांदा आहे,
तिसऱ्यांदा आहे का? आणि हिचे काय सांगितले रेट?
ही दोन्ही तिसऱ्यांदा आहे. आता हिची सांगायला 1,30,000 रुपये सांगतो, पण व्यवहारात होतं कमी जादा, 10-5 हजार इकडे तिकडे करावंच लागतं व्यापारात.
हां ओके, कमी जादा होणार आहे बघ. हो, त्याशिवाय जुळणारच नाही.
हा, त्याशिवाय व्यापार होत नाही.
आपण आपलं नाही नाही, एक किंमत सांगून जर तीच थांबलं तर व्यापार होणार.
नाही नाही, तसं नाही चालत व्यापारात, करावंच लागतं.
दोन्ही कोणी कमी जास्त करावंच लागतं. आणि शेतकरी मित्रांनो, तुम्ही आल्यानंतर हिशोबा हिशोबात माग.
आणि शेतकऱ्यांना आहे ना, शेतकऱ्यांना आपण खूप सहकार्य करतो.
हां
त्यांना कसं आहे, शेतकरी एक तर बँकेचं लोन म्हणा, सोसायटीचं लोन हे करून तो दूध व्यवसाय करत असतो. त्याच्यामुळे आपण त्यांना बऱ्याच पैकी चांगलं मार्गदर्शन आणि व्यवस्थित सौदे देत असतो.
हां ही म्हैस दुधाला किती राहील बरं?
ही 16 लिटर दुधाला बोली हिची.
16 लिटरची का?
हो,
कारण मोठी म्हैस आहे भरपूर, छातीला लाग.
म्हैस पहा मागून,
बघू शकतो मित्रांनो, 16 लिटरची बोली या म्हशीला. आपण एकदम मोठ्या मापाच्या म्हशी आहेत.
दोन्ही म्हशी तशाच आहे मोठ्या.
16 लिटर कच्ची. अजून किती दिवस टाइम आहे चर्म?
सोड रे म्हैस, सोड रे दादा, म्हैस सोड रे.
किती दिवस टाइम आहे अजून हिला?
8 दिवस, दोन्ही म्हशी 8-8 दिवसाच्या बाकी.
8 दिवस.
पहा म्हशी, पहा म्हशी, वजनदार म्हशीचा ठेका वगैरे.
मित्रांनो, तुम्ही म्हैस बघू शकता, एकदम खरंच नाथफळा म्हशी असतात, निवडक माल आहे.
अरे आण भाऊ, आणा.
बोलीत राहणार नाही हिच्या पण.
हो, बोलीत.
मित्रांनो, म्हैस खरंच खूप मोठी आहे आणि तुम्ही पाहू शकता,
दुधाच्या साडाच्या बोलीत.
एकदम नाथखोळा म्हैस आहे, ठेका पाहू शकता आणि 8 दिवस टाइम आहे अजून.
पाप 8 दिवस टाइम आहे अजून.
हा, तर हिचं काय सांगितलं पुढचे?
हिचे तेच दोन्हीचा जोडा आहे का सांगतो.
एकच सांगताय.
बोला ना. या
जोडा.
जोडा ना.
सिटी नका काढू आमची.
घेणारा 25 व्यापारी, काष्टीचे व्यापारी ते.
काष्टीचे आहे काय?
हा, म्हशी घ्यायला आले ते. आज त्या दुसऱ्या मागितल्या तुम्ही त्या याच्या त्या आल्याच्या काय म्हशी त्या? बरं, काय म्हशी बरं त्या म्हशी? मग
तो म्हशी व्यापार करतो.
ह्यो हात दिलाय त्यांना. हा, घेऊन घे म्हणून. बरं, आता ज्या आल्या त्या म्हशी ती हे नाही, ह्या रुपयाला नाही, ह्या रुपयाला मागितलं.
एक मेटन म्हैस माहिती नाही ना, एक मेटन म्हैस, एक मेटन म्हैस माहिती तरी द्या ना तो.
माझ्या एकटा म्हशी मागितलं की मी होतो तिथं असं आहे.
नंतर जाऊन मेटन माहिती द्याय ना.
आणि ह्या म्हशी कुठे आहे सांगा बरं तुम्ही. म्हशी म्हशीत फरक आहे का नाही? मग हे पोराव म्हशी वाडा बरं, वाडा म्हशी चल.
सौदा कसा पैसे घे दोन. ते आधी पैसे कसं कसं दाखला कुठं होय. हा, मग आधी सांगा यावर कसा हो.
आता आता ते म्हणतो आता काय माल देतोय आपण.
हा हा, नाही नाही, ते विषय
चेअरमन.
मग कसं करायचं बोला.
ये ना असे.
पुढं ह्या भावानी ह्या म्हशी बाकडा तरी भेटतात का त्या भावानी?
दिले का सरपंच?
नाही, त्या भावानी म्हशी बाजारात दाखवा अशा म्हशी तुम्ही बाजारात अशा जर म्हशी.
कुठं होईल,
हा म्हणलो मी हे आणि हे म्हणलो मी त्यांना जोड्याचे.
फायनल द्यायचं सांगा.
या भावानी, त्या भावानी नाही ना, लय फरक आहे. नाही ना होऊ शकत. म्हशीची तुम्ही म्हशीची पारखच करीना तुम्ही.
पकडी
म्हशी कोणत्या आहे त्या म्हशीची?
शिंगाचे.
मग नाही नाही व्यापार व्हायचा इथं, नाही व्यापार व्हायचा आपल्याला, नाही परवडत तिथं होणारच नाही. आपल्या ह्या भावाने नाही ना परवडत आपल्याला.
हे भाव म्हणून गेला तो खोटा बोलत मला हे राग येतो.
आणि म्हणजे हे किती लाभ आहे मग या असं नाही केलं पाहिजे.
काबाड नाही करायचं कधी व्यापार.
माझ्या संग हात करायचा आणि त्यांच्या संग एक
कोण भाऊ? कोण कोण भाऊ?
चेअरमन, हो थांबा, ऐका, तुम्हाला सांगा, त्या यांना कशाला पडते घरचे हा
भाव बोलायचा त्यांना. मग
कोणाला?
बाब ते हे भाव म्हणले आणि त्याला हा यांना असा विषय एक रुपया एक रुपया कमी नाही हा भाव दिलेला आहे.
अहो, ते सोन्याचं चाललं होतं. अहो, सोन्याचं चाललं होतं, माझं नाही. मी कोणाला काय हात दिलता काय सांगा
मग अजून काय बोलायला पाहिजे? आणि त्याला खरेदी सांगितलेली.
तुम्ही ह्या भावाने मागितल्या त्यांना.
हा.
मी ह्याच भावाने मागत होतो, मी ह्याच भावाने मागत.
नाही नाही, मग असं नाही केलं पाहिजे, शब्द नाही फिरवला पाहिजे.
ओ, मी काय म्हणतोय, बरं मागितलं द्या, चाल मागितले त्या द्या.
उलट त्यांच्या मी कमी नाही म्हणणार, नाही म्हणणार.
कोण मागितलं त्या भावाने त्या जाऊन ते सोन्याला मागितलं त्या ह्या भावाने, त्या भावाने जाऊन.
हा नाही तर नाही इथं म्हशी वात्यान भाऊ या भावाने म्हशी वात्यान पा पटलं तर हा म्हणा, नाही तर झाला.
काय बाजार हिच्या?
हैदराबादाला मागू राहिला, कपसुदीर म्हशी देऊ राहिले त्याला.
अहो, कचुरची नाही तो.
कचरूला विचार ना, कचरूला विचार
अरे म्हशी
अरे, कचोरीची
ना.
कोणत्या आहे ते?
दलाली आहे सरपंच, कचोरीची दलाली आहे. अहो, हे फरक आहे इथं काय अहो, तो कपाशिवाय खात नाही राव त्यो.
हो ना, 2000 हो ना, 2000 कपसुदीर म्हणजे मग 2000 म्हणजे दाखवू राहिला.
बरं तिची दलाली, पण त्यो म्हशी काय भावाने घेऊन राहिला? त्यो म्हशी फास्टच टाकू राहिला ना.
बघू शकता मित्रांनो, काष्टीचे व्यापारी आणि चर्मन साहेब सौदा चालू आहे.
जरा आपल्याला नाही का परवडत त्या भावाने नाही ना.
नाही व्हायचं.
यांना
नाही, जसं म्हणलो मी तशा पद्धतीनं ते हे म्हणतात ते.
तुम्ही कसे म्हणले? नाही, त्या पद्धतीने नाही, वर नको आपण. अ गिरी
येतच नाही किती
अहो कोणाला
अ
झाले तरी.
घाम फुटतो, इथं माल नाही भेटू राहिला.
अ जाकीर मामा, गिरी पंजाब.
नाही ना.
इथं रोख पैसे लावून माल भेटाना आता, अशी परिस्थिती झाली बाजारात. रोख पैसे आधी पैसे रोख मोजावं लागत आहेत आणि मग माल घेतोय आम्ही. इतकी विचित्र परिस्थिती झाली बाजारची. रोख.